विध्वंसक कारवाई करण्याच्या तयारीत असलेल्या पाच जहाल माओवाद्यांना गडचिरोली पोलीस दल सीआरपीएफनं घेतलं ताब्यात. गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथे माओवादी सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं, सुरक्षा दलांच्या जवानांवर हल्ला करणं आणि इतर प्रकारच्या सहकारी कामामध्ये अडथळे आणून जाळपोळ करणं इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक कार्यवाह्यांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या पाच माओवाद्यांना दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली पोलीस दल सीआरपीएफनं ताब्यात घेऊन त्यापैकी तिघांना अटक केली असून इतर दोन माओवाद्यांच्या वयाबाबत ठोस पुरावा नसल्यानं त्यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी ताब्यात घेतलं आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कार्यवाहीमुळे जानेवारी दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण एकशे तीन माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलाला यश आलं. सविस्तर वृत्त असे, उपविभाग भामरागड अंतर्गत उप पोलीस स्टेशन लाहेरी अंतर्गत येणाऱ्या मौजा बिनागुंडा येथे पन्नास ते साठच्या संख्येनं माओवादी पोलीस जवानांवर हल्ला करून घातपात घडविण्याच्या उद्देशानं एकत्रित जमले असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अभियान श्री विशाल नागरगोजे यांच्या नेतृत्वात सी साठ विशेष कृती दल ची आठ पथके आणि एक कंपनी सदोतीस बटा सीआरपीएफचे पथक रविवार दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सदर जंगल परिसरामध्ये रवाना करण्यात आलं होतं. दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सी साठ पथके माओवाद विरोधात अभियान राबवित असताना बिनागुंडा गावाला शिताफीनं घेराबंदी करून गावामध्ये शोध घेण्यास सुरुवात केली असता काही हिरवे काळे गणवेश परिधान केलेले आणि काही साध्या वेशातील हत्यारांसह असलेले संशयित व्यक्ती पोलीस पथकांवर घातपात करण्याची योजना आखत असल्याचं दिसून आलं. गावामध्ये सामान्य नागरिक देखील असल्यानं पोलीस पथकानं गोळीबार न करता अत्यंत शिताफीनं पाच माओवाद्यांना त्यांच्याकडून हत्यारासह ताब्यात घेतलं. यावेळी इतर माओवादी गावाचा आणि जंगल परिसराचा फायदा घेत त्या ठिकाणांवरून पळून जाण्यास यशस्वी झाले आहेत. Bureau news seven Marathi, Gadchiroli.